हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच प्रेग्नन्सी टिप्स, पॅरेंटिंग टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्या लहानग्यांसाठी ते अगदीच फायदेशीर ठरेल. सो गाईज, आजचा विषय असा आहे की बाळांना डायपर वापरताना कोणती काळजी घ्यायची, कोणतं डायपर वापरायचं, किती वेळाने ते डायपर बदलायचं, डायपर वापरताना कोणत्या साईजचं डायपर वापरायचं, या सर्वांविषयी जे आपल्या मनात असणाऱ्या शंका आहेत, त्याचसोबत आपल्या घरातले नेहमी आपल्याला सांगत असतात, तर आम्ही तर आमच्या बाळांना डायपर वापरलं नव्हतं, डायपर वापरल्याने हे होतं ते होतं, पायांमध्ये गॅप पडतो किंवा बाळांना त्रास होतो किंवा आणखी काही. सो असे अनेक गैरसमज आपल्या मनात झालेले असतात. ते खरंच गैरसमज आहेत का ते बरोबर समज आहेत, या सर्वांविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळांना डायपर वापरणे हे चुकीचं आहे का? तर नाही. आजकाल बाळांना डायपर वापरण्याची सल्ला हे स्वतः डॉक्टर देत असतात, कारण तेही बाळांसाठी डायपर हे वापरतच असतात. पण डायपर वापरताना कोणती काळजी घेतली पाहिजे? तर आपण ज्या वेळेला आपल्या नवजात बालकाला डायपर घालतो तर त्यावेळेला बाळाच्या त्वचेची काळजी घेतली पाहिजे. बाळांना योग्य त्या साईजचं डायपर वापरलं पाहिजे. बाळांना डायपर वापरताना बाळाचं वजन लक्षात घेऊन आपल्याला दुकानामध्ये, जनरल स्टोअर्समध्ये किंवा मेडिकलमध्ये डायपर मिळतात. डायपर वापरताना चांगल्या क्वालिटीचे डायपर घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. काही डायपरवरती असंही लिहिलेलं असतं की चोवीस तासांपर्यंत चांगलं ॲब्सॉर्प्शन होतं किंवा चोवीस तास नो लिकेजची गॅरंटी ते लोकं देतात. म्हणून तुम्ही बाळांना एक डायपर चोवीस तास घालून ठेवणार आहात का? तर एक डायपर बाळांना चोवीस तास घालून ठेवणे हे साफ चुकीचे आहे. जरी त्या डायपरमधून लिकेज होत नसेल, ते डायपर फुटलेले नसेल, भरलेले नसेल, तरीही दर सहा ते सात तासांनी बाळांचं डायपर आपल्याला बदलायचं आहेच. बाळांना डायपर वापरायच्या आधी आपल्याला बाळाच्या डायपर घालण्याच्या जागेवरती पावडर किंवा डायपर रॅश क्रीम ही वापरायची आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये किंवा रात्रीचं कंटिन्यू डायपर घालू शकता, पण दर सहा तासांनी आपण डायपर हे बदलायचं आहे. समजा जर बाळाने शी केलेली असेल तर त्वरित ते डायपर आपल्याला बदलायचं आहे. तसंच ते डायपर ठेवायचं नाही, कारण याच्यामुळे बाळांना जंत किंवा रॅशेस होऊ शकतात.
इतर वेळेला बाळाने सू केली असेल तर दर सहा तासांनी तुम्हाला बाळाचं डायपर बदलायचं आहे. उन्हाळ्यामध्ये बाळांना डायपर नाही घातलं तरी चालतं. जर तुम्ही बाहेर जाणार असाल तरच उन्हाळ्यामध्ये तुम्ही बाळांना डायपर वापरू शकता. आपण आपल्या स्वतःवरून ऑब्झर्व करायचं, आपल्याला पिरियड्सच्या त्या तीन चार दिवसांमध्ये पॅड वापरायला किती बरं त्रास होतो. मग ही तर एवढी छोटी बाळं आहेत, त्यांना कंटिन्यू डायपर घालून का बरं ठेवायचं? पावसाळा असेल, अगदीच गरजेचं असेल, बाळ जास्त सू करत असेल, तुमची तब्येत खराब असेल, रात्री तुम्हाला वाटत असेल बाळाची झोप डिस्टर्ब होऊ नये, बाळाला सर्दी वगैरे होऊ नये, अशा काही क्रिटिकल सिच्युएशनमध्येच तुम्ही बाळांना कंटिन्यू डायपर घालून ठेवू शकता. इतर वेळेला बाळांना कंटिन्यू डायपर घालण्याची काहीही गरज नसते. अगदी सुती छान मऊ मऊ कॉटनच्या चड्ड्या जरी बाळांना घातल्या तरी त्या फायदेशीर ठरतात, जेणेकरून बाळांच्या खालच्या अंगाभोवती हवा खेळती राहते. कंटिन्यू डायपर वापरल्याने बाळांची खालची जागा जडजड किंवा त्यांना हेवी वाटतं. अजून एक, आपले आजी किंवा आई लोकं आपल्याला असं सांगतात की कंटिन्यू बाळांना डायपर वापरल्याने बाळांच्या पायात गॅप पडतो. तर हा एक चुकीचा समज आहे. कंटिन्यू डायपर वापरल्याने बाळांच्या पायात गॅप पडत नाही. पण असं का म्हणतात, तर बाळांचा जो चिडचिडेपणा असतो किंवा बाळांना त्रास होऊ नये म्हणून एका भीतीपोटी किंवा एका काळजीपोटी आपल्याला घरातले सांगत असतात की कंटिन्यू बाळांना डायपर घातल्याने पायात गॅप पडतो. पण सायंटिफिकली असं कुठेही प्रूव्ह केलेलं नाही की बाळांना कंटिन्यू डायपर वापरल्याने बाळांच्या पायात गॅप पडतो. फक्त बाळांना एकसारखं डायपर वापरल्याने त्यांना ते हेवी वाटतं, मोकळं चालता फिरता येत नाही, त्यामुळे बाळांचा चिडचिडेपणा वाढतो. त्यामुळे दर तीन चार तासांनी किंवा सहा तासांनी आपण ते डायपर बदलावं. बाळांना दुसरं डायपर घालताना पंधरा ते वीस मिनटं बाळाला डायपर फ्री ठेवावं. नंतर डायपर रॅश क्रीम किंवा एखादी पावडर लावून मग बाळाला दुसरं डायपर घालावं. अगदीच एखादा कार्यक्रम असेल, समारंभ असेल, बाहेर जायचं असेल, संध्याकाळच्या वेळी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बाळांना डायपर घालू शकता. डायपर वापरताना बाळांच्या खालच्या भागाची स्वच्छता ठेवणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. बाळाने शी केली किंवा शू केली अशा गोष्टींवर लक्ष ठेवावं. शी केल्यानंतर पटकन डायपर बदलावं. आता डायपर कोणत्या साईजचं निवडायचं, तर आपल्या बाळाच्या वजनानुसार योग्य त्या साईजचं डायपर बाळांना घालायचं. अगदी छोट्या साईजचं डायपर जर बाळांना घातलं तर ते इरिटेटिंग असू शकतं आणि अगदी मोठ्या साईजचं डायपर घातलं तर त्यातून डायपर लीक होण्याचीही शक्यता असू शकते. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, बाळाचं डायपर चेंज करताना तिथली जागा क्लीन कशी करायची, तर साबणाने किंवा वेट वाईप्सनी ती जागा क्लीन न करता कोमट पाण्याने ती जागा पुसून घ्यायची. दहा पंधरा मिनटं मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळाला डायपर फ्री ठेवायचं. त्यानंतर डायपर रॅश क्रीम वापरून मग बाळांना परत दुसरं डायपर घालायचं. नियमित डायपर बदलल्याने बाळांना रॅशेस होणार नाहीत. आता बाळाला डायपर कोणत्या ब्रँडचं वापरायचं?
तर आजकाल मार्केटमध्ये छान छान ब्रँड्सचे डायपर अवेलेबल आहेत, जसं की पॅम्पर्स आहे, हगीज, लव लॅप, मॅमी पोको पॅन्ट्स किंवा अनेक असे डायपर्सचे ब्रँड अवेलेबल आहेत. पण आपण सुरुवातीपासून ज्या ब्रँडचं डायपर बाळाला वापरतो आहे किंवा आपल्याला ज्या ब्रँडवरती विश्वास आहे अशा ब्रँडचं डायपर बाळाला वापरावं. मी सुरुवातीपासूनच मॅमी पोको पॅन्ट्सचे डायपर वापरत आहे. पॅम्पर्सचं यूज करून बघितलं, हगीजचं यूज करून बघितलं, पर ते दर दोन तीन तासाने खूप लीक लीक किंवा जडजड हेवी असं बाळाला वाटायचं. सो मी सुरुवातीपासूनच मॅमी पोको पॅन्ट्सचं ट्राय केलं आणि अगदीच ते मिळालं नाही त्यावेळेला हगीज आणि पॅम्पर्स वापरून बघितलं, पण मला ते तितकं आवडलं नाही आणि बाळाचीही चिडचिड व्हायला लागली, कारण ते खूप हेवी फील व्हायचं. सो मी मॅमी पोको पॅन्ट्सचं डायपर सगळ्यांना रेफर करेन. मी इथं प्रमोशन करत नाही, पण मी माझ्या स्वतःच्या सेल्फ अनुभवावरून तुम्हाला सांगत आहे. सो बाकी सगळ्या इन्फॉर्मेशन तर तुम्हाला कळलीच असेल. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.